अलीकडच्या काळात प्राण्यांबद्दल वाटणारं प्रेम फार कमी पाहायला मिळतं, पण ज्या लोकांच्या मनात प्राण्यांबद्दल सहानुभूती असते ते प्राण्यांसाठी काही करू शकतात. सोशल मीडियामुळे या गोष्टी सहज आपल्या नजरेस पडतात, ज्यामध्ये कधी काही लोक एखाद्या प्राण्याची काळजी घेताना दिसतात तर कधी प्राण्यांसोबत खेळताना दिसतात. आता असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूप व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक व्यक्ती गायीला जेवण भरवताना दिसते. सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ नेहमी व्हायरल होत असतात, ज्यात अनेक जण त्यांच्या घरातील पाळीव प्राण्यांचं लाड करताना दिसतात. नुकत्याच काही दिवसांपूर्वी समोर आलेल्या एका व्हिडिओमध्ये एक व्यक्ती त्याच्या कुत्र्याला आंघोळ घालताना दिसत होता, तर आणखी एका व्हिडिओत एक व्यक्ती एका जिराफाला कुरवाळताना दिसत होता. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ खूप चर्चेत आलाय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवरील @mahabharat_status या अकाउंटवरून शेअर करण्यात आला. या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, एका स्टॉलवर जेवण बनवणारे व्यक्ती जेवण बनवत असताना तिथे दोन गायी येतात. त्यावेळी तो जेवण बनवता बनवता त्यातील एका गायीला स्वतःच्या हाताने पोळी चारतो. त्यानंतर दुसरी गायी देखील पुढे येते, त्यावेळी तो तिला देखील हाताने पोळी चारतो. त्या व्यक्तीचे गायींबद्दलचं प्रेम पाहून सोशल मीडियावरती लोक त्याचे प्रचंड कौतुक करताना दिसत आहेत. खरं तर आपल्या हिंदू धर्मात गायींना देवासमान मानलं जातं आणि त्यांचं पूजनही केलं जातं. त्यामुळे हा व्हिडिओ अनेकांच्या पसंतीस उतरतोय. या व्हिडिओवर अनेक जण कमेंट करताना दिसत आहेत. त्यातील एकाने लिहिलंय की भाऊ, देव सगळं बघतोय, तुला आयुष्यात कधीच काही कमी नाही पडणार. तर आणखी एकाने लिहिलंय, खूप छान माणूस आहे हा. तर आणखी एकाने लिहिलंय की श्रीकृष्णांना गायी खूप प्रिय होत्या, त्यामुळे ते तुला खूप आशीर्वाद देतील. या व्हायरल व्हिडिओला आतापर्यंत जवळपास मिलियनहून व्ह्यूज मिळाल्यात, 1 मिलियनहून अधिक लाईक्स मिळाल्यात. हा व्हिडिओ सध्या खूप चर्चेत आहे.